एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिरपूरकडून धुळ्याकडे येणाऱ्या गुटख्याच्या वाहनाला एलसीबीच्या पथकानं सोनगीर जवळ पकडले आहे. या कारवाईत 56,25,900 रुपयांचा शिखर पान मसाला, 8,82,000 रुपये किमतीचा SS1 tobacco तंबाखू व 20 लाख रुपये किमतीचा कंटेनर क्रमांक HR 38 AC 0422 असा एकूण वाहनासह 85,07,900 रुपये किमतीचा मुद्देमाल एलसीबीच्या पथकानं जप्त केला आहे. या प्रकरणी चालकाला ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. नरेश कुमार घनश्याम सिंग चौधरी, वय 42 वर्ष, राहणार मुरसाना, सहकारी नगर, जिल्हा बुलंदशहर, उत्तर प्रदेश असे चालक आरोपीचे नाव असून त्याच्या विरोधात सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर हा गुटख्याचा माल कुठून घेतला, कुठे घेऊन चालला होता, याबाबतचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक करीत आहे.
एक गोपनीय माहिती मिळाली होती की कंटेनर आहे हरियाणाचा 38 AC 0422, हा धुळे मार्गाने डिलिव्हरी करायला गुटखा आणि इतर पान मसाला जे त्यांचे नावं शिखर पान मसाला आणि SS1 tobacco तंबाखू असा एक मोठ्या प्रमाणात इलिगली जात आहे. त्या अनुषंगानं PI LCB Shinde आणि त्यांच्या टीमनं इथे धाड टाकली असता आपण सदर चालकास देखील अटक केली आहे. त्याचं नाव आहे नरेश कुमार घनश्याम चौधरी. हा उत्तर प्रदेशात देखील राहणार आहे. त्याला आपण आता अटक केलेली आहे आणि एकूण साधारणतः 85 लाखाचा माल आपण शिखर मसाला आणि SS1 या गुटख्याचा आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात एलसीबीच्या पथकानं केली आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.